नमस्कार. प्रकार पहिला. मुगाची डाळ धुवून 1 तास भिजत ठेवली होती. 1 तासामध्ये मुगाची डाळ चांगली भिजली जाते. त्यानंतर आपल्याला त्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. डाळ अशी मी एका चाळणीमध्ये काढून घेतली, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात मुगाची डाळ आपल्याला घालून घ्यायची. मुगाची डाळ मिक्सरला फिरवताना जास्तीची नाही घालायची, थोडी थोडी फिरवून घ्यायची. पाण्याचा वापर अजिबात आपल्याला इथे करायचा नाही. मिक्सरला मुगाची डाळ फिरवताना मिक्सर चालू बंद करत फिरवायचा आणि थोडंसं आपल्याला हे जाडसरच ठेवायचे. डाळ डाळ अशी थोडी ती दिसली पाहिजे. जसे गाडीवर मुगाच्या डाळीचे भजी मिळतात तसेच भजी आपले घरात तयार होत. आपण मुगाच्या डाळीचे भजी करताना त्यामध्ये कोणत्याच दुसऱ्या पिठाचा वापर करणार नाही. सोडा, इनो यापैकी काही वापरणार नाही. दुसऱ्या पिठाचा वापर केला तर मुगाच्या डाळीची भजीची चव जसे बाहेर विकत मिळतात ना तशी लागणार नाही, चवीमध्ये फरक होईल. म्हणून आपण कोणतंच पीठ वापरणार नाही. गाडीवर जसे भजी मिळतात तसे भजी व्हावे यासाठी मी काही टिप्स सांगितले, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ मिक्सरला फिरवली त्यामध्येच मी 2 टेबलस्पून पाणी घालून ते पाणी मी पिठामध्ये घालून मिक्स करून घेतले. पाणी मिक्स करून आपल्याला 5 मिनिटं हे पीठ असंच ठेवायचं आहे. ह्यापेक्षा जास्त पाणी अजिबात आपल्याला पिठामध्ये घालायचं नाही. आपण तोपर्यंत इथे चटणी तयार करूया. त्यासाठी अर्धी वाटी ओलं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणीच्या पाकळ्या, 1 छोटा चमचा जिरं घातलंय. चटणी चवीला जशी गाडीवर भजीबरोबर चटणी मिळते तशी व्हावी त्यासाठी इथे मी कोथिंबीरच्या काड्या घातल्या. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला रंग छान येतो, चटणी लवकर काळी पडत नाही, चटणीला चव खूप छान येते. थोडीशी कोथिंबीर घातली, चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला पाणी घालून ही चटणी मिक्सरला फिरवायची आहे. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते. तुम्ही चटणीचा रंग बघू शकता, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्यामुळे छान हिरवागार असा चटणीला रंग आलेला आहे. आता आपल्या भजीच्या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून मिक्स करायचं आहे. इथे मी आता मीठ घालून 1 मिनिट पीठ आहे ते चांगलं फेटून घेतलंय. आपण पिठामध्ये सोडा, इनो, तांदळाचं पीठ, रवा काही घालणार नाही, तर आपण फक्त डाळीच्याच पिठाचे भजी करणार आहोत. त्यामुळे हे भजी जसे गाडीवर मिळतात ना मुगाच्या डाळीचे तसेच चवीला अप्रतिम होतील. मी इथे तुम्हाला एक ट्रिक दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. पाण्यामध्ये पीठ घातल्यावर पीठ लगेच तळाशी जाऊन बसलं.
म्हणजे आपलं हे पीठ अजून भजी करण्यासाठी तयार झालेलं नाही. तर आपल्याला हे पीठ भजीचं 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपण भजीचं पीठ चांगलं फेटून घेतलं. आता आपण हे पीठ पुन्हा चेक करूया. पाण्यामध्ये मी थोडंसं पीठ आहे ते घालून बघितलंय. तुम्ही इथे बघू शकता, पीठ पाण्यात घातल्यावर ते तळाशी न जाता वरतीच तरंगत आहे. म्हणजे आपलं हे भजी करण्यासाठी पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. असं पीठ असेल तर पिठामध्ये अजिबात सोडा, इनो काही घालायची गरज नाही. पीठ असं छान तयार झालं की भजीसुद्धा छान हलके फुलके कुरकुरीत असे तयार होतात. इथे आता आपण जे छोटं वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते घालून घेतलेलं आहे. वाटण घालून आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी इतपत हे पीठ सैल ठेवलेलं आहे, त्यामुळे भजी आपल्याला अगदी व्यवस्थित घालता येतील. ह्यापेक्षा जास्त घट्ट व जास्त सैलही आपल्याला पीठ ठेवायचं नाही. मी इथे वाटण घालून मिक्स करून घेतले. तेल गरम करायला ठेवले, ते चेक करूया. पीठ थोडंसं घालून बघितलं तर अगदी पीठ घातल्या घातल्या बुडबुडे यायला लागले, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालंय. आपल्याला भजी घालून घ्यायची आहे. भजी घालताना गॅस लो टू मिडियमच ठेवलेला आहे. भजी आपल्याला लो टू मिडियम गॅस ठेवूनच तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता, मी भजी घातल्यावर लगेचच झारा चमचा काही लावला नाही. भजी आपले वरती तरंगायला लागलेले आहे. ह्यावरूनच समजते आपले भजी किती छान हलके फुलके झालेले आहेत. आपल्याला ते वर खाली करून सगळीकडून एका रंगावरती तळून घ्यायचे आहे. असे चमच्याने झाऱ्याने जर भजी वर खाली करून घेतले की सगळीकडून एकसारखा भजीला चांगला रंग येईल. आपले भजी छान सोनेरी रंगावरती एकसारखे सगळे तळून झालेत. आपण ते काढून घेऊया. तुम्ही भजीचा आवाज ऐका, आवाजावरूनच तुम्हाला समजेल आपले भजी किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्ही भजीचा आवाज ऐकलाच असेल, ह्यावरून तुम्हाला समजलं असेल भजी किती छान कुरकुरीत आणि हलके असे झालेले आहेत. जसे गाडीवरती मुगाच्या डाळीचे भजी मिळतात तसेच भजी आपले घरच्या घरी सोडा इनो न वापरता आपण तयार केलेले आहेत. गॅस एकदम कमी ठेवून भजी तळू नका. भजी जर गॅस एकदम कमी ठेवून तळला तर भजी तेलकट होतील. गॅस मध्यम ठेवून जास्त लाल रंगावरती जरी भजी तळला तर भजी कुरकुरीत न होता कडक होतील. म्हणून गॅस लो टू मिडियम ठेवून सोनेरी रंगावरती एकसारखे भजी तळून घ्या. मुगाच्या डाळीचे हलके फुलके कुरकुरीत गाडीवर जसे भजी मिळतात तसेच भजी आपले इथे तयार झाले. प्रकार दुसरा. चण्याची डाळ धुवून 1 तास भिजत ठेवली होती. 1 वाटी डाळ होती, त्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आपल्याला ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ फिरवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मी 1 इंच आल्याचे तुकडे घातले, 2 हिरव्या मिरच्या घातल्या, छोटा 1 चमचा जिरं घालून घेतले.
आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे दरदरीत असं, अजिबात पाणी घातलेलं नाही. तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला डाळ डाळ अशी ह्या पिठामध्ये दिसत आहे. मिक्सर चालू बंद करत फिरवलंय त्यामुळे पिठामध्ये तुम्हाला डाळ बऱ्यापैकी दिसत असेल. चण्याच्या डाळीचे भजी करताना त्यामध्ये डाळ दिसली पाहिजे. तुम्हाला गाडीवर जसे चणा डाळीचे भजी मिळतात तसेच भजी अगदी खायचे असतील तर तुम्ही डाळ सगळी मिक्सरला फिरवू नका. डाळ 2 टेबलस्पून एवढी बाजूला काढा, नंतर ती पिठामध्ये मिक्स करा, म्हणजे छान डाळ डाळ अशी भजीमध्ये दिसेल. 2 चमचे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हळद आणि हिंगसुद्धा आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या ह्या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी फक्त एकच चमचा आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ आपण बाइंडिंग येण्यासाठी घातलेलं आहे, त्यामुळे आपण जे भजी किंवा वडे करू त्याला चांगलं बाइंडिंग येईल. आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. आपलं तेल कडकडीत असं आपण गरम करून घेतले. तेल गरम झालंय का ते चेक केलं. तेल अगदी छान आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला भजी घालून घ्यायचे. भजी तळताना गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच भजी तळायचे आहे. भजी तळताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा नाही. कमी तेलावरती जर भजी तळले तर भजी आपले तेलकट होतील आणि कडकही होतील. इथे आता भजी घातल्या घातल्या झारा चमचा न लावता एका साईडने भजीचा रंग बदली झाला की आपल्याला दुसऱ्या साईडने भजी तळून घ्यायचे. आपल्या इथे छान सोनेरी रंगावरती भजी छान असे तळून झालेले, कुरकुरीत असे आपले हे भजी तयार झाले. चण्याचे भजी सुद्धा तळताना जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही. भजी जर डार्क रंगावरती तळले तर भजी कडक होतील. जर तुम्हाला भजी करायचे नसतील, ह्याच पिठापासून तुम्ही वडे करू शकता. भजीला रंग बघा किती छान असा एकसारखा सगळीकडून रंग आलेला आहे. असेच भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ह्याच पिठापासून आता आपण डाळ वडे करणार आहोत. डाळ वडे करण्यासाठी आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून त्याला प्रेस करायचा आहे. इथे आपला तुम्ही बघू शकता त्याच पिठापासून डाळ वडा सुद्धा तयार झालेला आहे. वडे करताना जास्त जाड व जास्त पातळही करू नका, मध्यम असे करून घ्या. तुम्ही बघू शकता आपल्या वड्याला आणि भजीला किती छान असे सोनेरी रंग आलेला आहे. ह्याच रंगावरती आपल्याला तळून घ्यायचं आहे.
आपले हे डाळ वडे तयार झाले.
तुम्ही बघितलं असेल आपले डाळ वडे सुद्धा किती कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला जर मार्केटसारखेच डाळ वडे व भजी हवे असल्यास तुम्ही चण्याची डाळ सगळी मिक्सरला न फिरवता 2 टेबलस्पून डाळ बाजूला काढून ठेवा, नंतर ती पिठामध्ये मिक्स करा, म्हणजे डाळ डाळ अशी वड्यावरती व भजीमध्ये दिसेल. म्हणजे तुमचे मार्केटसारखेच अगदी डाळ वडा व डाळ भजीसुद्धा तयार होतील. अजिबात सोड्याचा वापर न करता आपण आज भजीचे 2 प्रकार केले. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.